सुप्रीम कोर्टाने नुकतंच ladki bahin yojana असो की मोफत राशन धान्य या संदर्भातील योजनांवर नाराजी व्यक्त करत सरकारला म्हटलं आहे की परजीवींचा एक नवीन वर्ग तुम्ही तयार करता आहात का? निवडणुकीच्या काळात कामाला माणसं भेटत नाहीत. या संदर्भात आपण जळगावातील एका मार्केटमध्ये आहोत. इथल्या आपण लाडक्या बहिणींकडून जाणून घेणार आहोत की सुप्रीम कोर्टाने जी ladki bahin yojana असेल किंवा मोफत राशन धान्याची योजना असेल याबद्दल जी नाराजी व्यक्त केली आहे त्यावर त्यांचं नेमकं मत काय आहे. ताई, काय सांगाल, सुप्रीम कोर्टाने नुकतीच नाराजी व्यक्त केली आहे ladki bahin yojana असो किंवा मोफत राशन धान्य असो, तर आपली काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं नाराजी बरोबर आहे, कारण की सरसकट सगळ्याच महिलांना देणं पण मला चुकीचं वाटतं. ज्या लोक खरंच गरज आहे, ज्या लोकांना म्हणजे जे गरजू लोकांना जे घरामध्ये काही वस्तू घ्यायला हव्या तशी इच्छा असते बायांची, पण त्यांच्यापर्यंत नाही पोहोचत ना मग या गोष्टी. तर मला असं वाटतं कॅटेगरी वाईज जायला पाहिजे, एज्युकेशन वाईज, मग त्यांना जॉब आहे नाही आहे, खरंच गरज आहे का, जे लोक बेरोजगार आहे आणि त्यांना खरंच काहीतरी करायचं आहे पण जॉब लागत नाही आहे, मला असं वाटतं त्या लोकांना या योजनेची जास्त गरज आहे. तर मला असं वाटतं तुमचं म्हणणं बरोबर आहे जे कोर्ट.
ताई, तुम्ही काय सांगाल की खरंच या योजना बंद झाल्या पाहिजेत किंवा सुप्रीम कोर्टाने जी नाराजी व्यक्त केलेली आहे ती योग्य आहे का, योजना सुरू राहायला पाहिजेत, काय आपलं मत?
ज्यांच्या पण चालू आहेत त्यांनी म्हणजे तपासणी केली पाहिजे की कोणाला गरज आहे वगैरे. म्हणजे ज्यांना फार गरज आहे त्यांच्या योजना चालू ठेवली तरी चालेल.
आणि मोफत राशनच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
म्हणजे नीट तपास. मोफत राशन पण तसंच तपासणी करून वगैरे करणं.
दिलं पाहिजे.
हो.
आपली काय प्रतिक्रिया आहे की सरसकट जो लाभ घेतला जातोय तो कुठेतरी थांबला पाहिजे, सुप्रीम कोर्टाची जी नाराजी आहे ती काही योग्य आहे का अयोग्य आहे, काय आपली प्रतिक्रिया?
सुप्रीम कोर्टाची नाराजी एका ठिकाणी बघितलं तर बरोबर आहे, कारण ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. एकदम योजना बंद करावं असं नाही, पण जे गरजू आहेत त्यांना त्या योजना मिळाल्या पाहिजे. तर त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज तुम्ही ठेवू शकतात की जॉब आहे का नाही आहे, ज्याच्याकडे किती संपत्ती आहे. आजकाल आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ते सगळं लिंक आहे, तर त्यावरनं सुप्रीम कोर्ट त्यावरती असे नियम लागू करू शकतात की किती आपण उत्पन्न हवं, कोण टॅक्स भरतंय, त्या हिशोबाने तुम्ही करू शकतात. एकदम कट नाही करायला पाहिजे.
बरोबर आहे. आपण बघितलं की सुप्रीम कोर्टाची नाराजी जी आहे ती कुठेतरी बरोबर आहे, परंतु या योजना सरसकट बंद व्हायला नको. त्याचं कारण असं आहे की समाजातील एक घटक असा आहे की ज्याला खरंच मोफत राशनची गरज आहे, लाडक्या बहिणीसारख्या योजनांची गरज आहे. त्यामुळे जे अनावश्यक लाभार्थी यात योजनेत शिरले असतील त्यांची नावं निश्चित मात्र वगळली पाहिजे, अशा प्रतिक्रिया आपल्याला लाडक्या बहिणींनी दिलेल्या आहेत. विजय वाघमारे, न्यूज 18 लोकमत, जळगाव.